नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज तारीख आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस. आता नवीन वर्ष चालू झालं. नवीन वर्षाचं तुमचं स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या या चॅनलमध्ये. आता नऊ वाजलेत. नऊ वाजलेत म्हटलं जरा ती घुशीनं उकरले ती बघावं म्हटलं, कारण की लाकडं ठेवल्यामुळं आता घुशी सगळ्या इथं म्हणजे मैदानात सगळ्या उकरायला लागले त्या इथं लाकडं ठेवल्यापासून. जेव्हा लाकडं नव्हती तेव्हा काहीच उकरत नव्हत्या घुशी. आता जेव्हापासून लाकडं ठेवली तेव्हापासून तिथं घुशी सगळ्या उकरायला लागल्या त्या. इथनं सगळी उचलली ना लाकडं सगळी, तिकडं ठेवली पलीकडं आमच्या इथं. तुम्हाला दाखवतो घुशीनं उकरलेलं. एक मिनटं. इकडं उकरलंय, इकडं उकरलेलं. ठीक आहे, इथं फरशी राखल्यापासून आता उकरत नाही, तरी पण उकारलेलं परवा दिवशी कोपऱ्यात उकारलेलं. हे हे नाही, इथं कोपऱ्यात उकारलेलं, इथं ही मुजवलं इथं परवा दिवशी. दोन मिनटं, हे निघलं ना, माईक निघला माझा. हे काय घुशीनं उकारलंय, इथं उकारलंय. पाक असा डाबरा काढला बरोबर झाडाच्या इथं उकारलंय. तर आता ही लाकड ठेवल्यापासून असं झालंय. हे झाड पण इथंच आहे आणि बरोबर ह्याच्यातच डबरा. काय बोलायचं, इथं जरी उकारलं असलं ना झाड निघलंच असतं हे फुलाचं. या लाकडाच्या आत पण काय काय उकरलंय त्या गोष्टीने, पण ते दिसणं झालंय नाही. आतमध्ये उकारलंय लाकडं ठेवल्यापासून. लाकडं ठेवल्यापासून सगळं गोष्टी उकरायला लागलं. तुला ठेवू नको म्हणलेलं भावाला, ते तिकडं आणून इथं ठेवले. काय बोंबलायचं का आता? अजून दोन ठिकाणी उकारले, दाखवतो तुम्हाला. दोन ठिकाणी अजून उकारले, पण खतरनाक उकारले. पलीकडे एक उकारले दोन, ते दाखवायचं रे. बघा इथं, इथे एक उकारले. इथं तर कसला बोगदा पडलाय बाकी आत, ते दिसणार नाही. ते एवढा बोगदा पडला ना, असं वाटतं यातनं चार गोष्टी आल्या असतील. हे काय इथं काचा टाकलेत आहे का, काचा सकट पॅक केलते, तरी मग काचा फोडून बाहेर आले त्या गोशी. इकडं पण पाडला आहे. ठीक आहे, इथं तर असा बोगदाच पाडलाय आत. लय खोल बोगदा दिसतोय आतनं खरं. हे काय लय खोल आहे पण दिसत नाही आतनं काय. ह्यात आता वीटच कोंबतो आहे, विटा कोंबा काय कोंबा तरी पण घुशी येणार. सगळ्या लाकडांमुळे घुशी यायला आले. तर काय जाऊ दे आता काय सगळं. आणि ही जी माती आहे का नाही ही, ते आता फरशी येते ना, पाईपीतनी सगळी झाडं उगलेत. काय हे काय आत असा बोगदा पडलाय आतमध्ये, म्हणजे नाही म्हणजे हिथनं सगळा माती काढून काढून सगळी हिथं ढेग लागलाय. माती काढून काढून घुशीला उकरून उकरून सगळा ढेग सगळा इथं लावलाय. अशा घुशी आहेत आमच्या इथं, लय घुशी आहे खतरनाक. पण त्याचं आता औषध आणायचं म्हणजे औषधच नाही ना. आता ही फांदी कोणी काढली झाडाची, नेमकी कोणी काढली फांदी, कुठली काढली तीच कळेना. ह्या तर झाडाची काढली नाही ना, बघू हे तर काय तुटलेलं दिसेना फांदी, नेमकी कुठली काढली ही फांदी तीच कळेना. ही काय बारकं झाड आहे नारळाचं, मला वाटतं या झाडाचीच फांदी काढली असणार आहे. ही ही कापलेलं दिसते पण इथे निशाण नाही ना कापलेलं. हम्म. काय दिसना झाले नेमकी कुठली काढले. हा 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 दिसलं दिसलं दिसलं. ठीक आहे, हे इथलं कापले वाटतं. हे इथली फांदी आहे अशी, ही अशी फांदी होती अशी, त्याने इथनं काढल्या, हे वाळल्या म्हणून काढल्या ना भावानं. तरी म्हणली फांदी कुठले, वाळलेल्या झाडाची काढल्या. काय म्हणलीस काय? खिडकीत ना केळं दाखवावं लागले पिकलेली. आई काय म्हणलीस आत्ता? केळं दाखवत होतीस काय? दाखव बघू. केलं केळं पिकल्यात ना, रानात आणलेली केळं ते. काय दोस्त आहे माझा, देव धुवायला लागलाय पाण्यानं, पाणी मारायला लागलाय.
ते म्हणून ते दोस्ताला द्यायचं म्हणून मी तुमच्या घरापाशी कोण पोरगा आहे माणूस आहे म्हणून त्याला द्यायचं म्हणून
दरवेळी दो देव धुतो ना. आज कोण वार आहे का?
बघ सगळे.
आज गुरुवार आहे ना, म्हणजे आब्या गुरुवारचं देव धुतो का?
हम्म. काय माहित आहे का नाही.
ठीक आहे, देव धुवायला लागलाय आब्या, म्हणजे गुरुवारच धुतो ना तो.
हम्म.
आब्या म्हणून दोस्त आहे आमचा, लंगोटे यार दोस्त आहे.
केळ केळाचं कसं म हे केळाचं कसं ह्याला द्यायचं आहे म्हणून मी तुमच्या घरापाशी मा पोरगा आहे त्याला बघ ते काढलाय बघ.
केळ केळं देणार आहे आणि कोणाला देणार आहे केळं ना?
होय निम्मी होय तेवढी.
आपण काय खायचं, केळं आपल्याला आणतात, देणार आहे म्हणते दुसऱ्याला.
ते रे लिमसे आणले तिकडलं.
हे काय कसं, हो हो, हे काय असा घट्ट पिकलाय अक्का घट्ट.
देणार. देणार आहे म्हणून.
हा, कशी भारी पिकलेत नाही देशी केळं. एक खाऊ काय?
कच्चे.
कच्ची आहे म्हणायला लागले. होय, कच्ची जायची, अजून पिकली नाही ती, क्लिअर नाही पिकलं अजून केळ. पण कसली भारी देशी केळ, देशी केळ आहेत देशी. काय म्हणली का? ह्यांना अजून थंड वाजायला आल्या बा पप्पाला. ठीक आहे, नऊ वाजले <laughs> तरी कामरून घेऊन बसले.
तोंडलच नाही आणलंय माहिती आहे का?
काय आणलंय?
तोंडोली.
तोंडीच केळ आणले ते, तोंडलीच आणले म्हणते ते केळी. म्हणजे कुठं तर तोंडोलीला गेला असेल भाऊ का आम्हाला, तिथनं आणले ते तोडून केळी. आणि तू खाल्ले नाहीस केळ? कच्चच आहेत का सगळे?
हम्म.
मी आता तोडणार होतो, कच्ची केळ आहेत म्हणून. हां हां हां.
कच्चं आहे. झालं.
कॅलेंडर आणायचं आहे दोन हजार सव्वीस. होय, कॅलेंडर आणतो काय?
आमचं जा पैसे असले तर.
पैसे तुझ्याकडे नाहीत पैसे? पैसे माझ्याकडे पण नाही ते ना, पगार दिला नाही अजून, माझ्याकडे पण पैसे नाही ते आणायला. आणलं असतं काल आणणार होतो, पण तू काय पैसे दिले नाहीस काल पण. आता एक तारीख झाली की, तारीख कुठली बघणार होता?
हम्म. बघायचं कुठतरी टी टी व्ही मध्ये.
टी व्हीमध्ये तारीख बघते. हा, टी व्हीमध्ये कॅलेंडर नाही आणणार खरं. दररोज बातम्या बघणार म्हण, आणि त्यात बघणार तारीख.
काय मोबाईल मध्ये असते की.
काय तू पण लय महाग नसते, चाळीस पन्नास रुपयाला असते महालक्ष्मीचं कॅलेंडर. आता नवीन वर्ष चालू झालं, एक तारीख आहे आज.
नवीन वर्षाचं
गाणं म्हण नवीन वर्षाच्या,
गाणं म्हणून बस.
म्हण की कुठलं ते.
नवीन वर्षाचं काढले कॅलेंडर होय.
हा, मोठ्यानं.
कॅलेंडर. ए बाबा चल.
हा म्हण.
नको नको चल, मला उशीर झाला ना, वाजले ते.
<laughs> नवीन वर्षाचं काढूया कॅलेंडर असं म्हणते गाणं आई.
हे भगवाना.
ती कुठं गेलं?
जय स्वामी समर्थ सद्गुरु महाराज.
देवळात जाऊन ये की. तू कधी देवळात गेलीच नाहीस ना?
आता देवळ देश येतो इथे.
<laughs> देवच येते हिला भेटायला संध्याकाळच, देवच येते भेटायला.
सध्या काय तू येऊ नकोस म्हणते.
का
काम करत बस.
काम?
मीच येतो तुला भेटायला जरा.
<laughs> देव म्हणते
हम्म.
शिने सगळं उकारलंय बाहेर.
तू करू
ती लाकडं ठेवल्यापासून का नाही उकारले. हा, ते आता मुजवाय पाहिजे. लाकडं ठेवली सगळी, त्यामुळे आता गोशी सगळ्या उकरायला लागले. आज सगळे मैदानाच बाद करायला लागले.
मोबाईल तिथे ठेवत जाऊ नको, कधी पण आत ठेवायचा. होय का? ऐ, ती चूल केल्या का नाही टाकेपाशी, कोण म्हणते ब्लास्ट पण होऊ शकते, टाकेपाशी चूल करायची नसते.
हम्म. होय.
होय होय, ते म्हणजे ती टाकेपाशी चूल आहे का नाही, ती टाकेपाशी करायची नसते म्हणा संडासच्या, म्हणजे ब्लास्ट होऊ शकते ना तिथं, काहीतरी हे होऊ शकते, धडाका होऊ शकते ना.
बलास्टाईस म्हणजे? ह. का? बलास्ट म्हणजे? त्यात काय आहे?
तरी पण गॅसची टाके म्हणजे हे जे टाके ना ती संडासची, गॅस असतो ना त्यात सगळा,
एवढं कशाला तापते तेवढं कशी शिटकून कुठं आहे?
पण तरी पण वाफ जात असेल की, हा ना, तरी पण टाकीजवळ आहे म्हटल्यावर तिथं वाफ जायत असेल की, चूल टाकीजवळ आहे ना, त्यात पण गॅस असतो, त्यामुळे ती उडू शकते ना. म्हणून हिला सांगायला यायला पण हे ऐकणं झाल्या, चूल काढ मग तिथनं काढून दुसरीकडे लाव बरं का, नाहीतर धाड दिशीन लाकडं सहित वर सगळी धाड आहे नाही.
हम्म.
म्हणून म्हणलं हिला चूल तिकडं दुसरीकडे कर, टाकीजवळ चूल नाही संडासच्या.
सांगत
वड्या संपल्या ना
हम्म.
रात्री, वड्या केलत्या हे का, पण असा तिखट जाळ झालत्या
काय तिखट नव्हते. मिरच्या त्यात हे घातलेलं ना मी चेचून तिखट लागत नाही.
चिचून. वय हे काय घातलेलं माहिती आहे का, असं मिरच्याचं मिक्सरमध्ये घातली आणि ती बारीक केली सगळं मिरच्याचं, आणि ह्यात मळली बेसन पिठात.
मिरची गरम करायची ही.
ती मिरच्याचं सगळं बारीक केलेलं बेसन पिठात मिक्स केलं आणि मळली, त्यामुळं जरा तिखट जाड झाले ना वड्या. पण खाल्ल्या तरी पण भारी झाल्या त्या वड्या काल रात्री या, आहे ना ग.
हम्म.
म्हणजे आमच्या मैदानातल्याच होत्या ना पानाआळूची, त्यामुळं चवीला भारी होत्या वड्या.